ukadiche modak करायला खूप जास्त भीती वाटते, याआधी कधीच केले नाहीत तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. अजिबातही तुमचे उकडीचे मोदक तुटणार नाहीत आणि फाटणार नाहीत. अगदी कापसासारखे पांढरे शुभ्र मोदक आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण एक वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ घेत असताना सुवासिकच घ्यायचे, यामुळे मोदक खायला सुद्धा छान लागतात. एक वाटी तांदूळापासून आपण इथे अकरा मोदक तयार करणार आहोत. सर्वात आधी हे तांदूळ स्वच्छ असे दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर चार ते पाच तासासाठी भिजत घालायचे. चार ते पाच तास झाल्यानंतर यामधलं पाणी मी बाजूला टाकून घेतलेलं आहे आणि बघू शकता किती छान असे हे तांदूळ आपले पाण्यामध्ये भिजलेले आहेत. आता हे तांदूळ मिक्सरमध्ये टाकून छान असे वाटून घ्यायचे आहे. त्या अगोदर हे तांदूळ आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहे. चाळणीवर यासाठी काढायचे की यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी खाली पडत राहतं. चार ते पाच मिनटं ही चाळणी आपण अशाच पद्धतीने इथेच ठेवून घेतलेली आहे. आता हे तांदूळ वाटण्यासाठी पूर्णपणे तयार आहेत. हे तांदूळ आता आपण मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये वाटणार आहोत. हे तांदूळ वाटण्यासाठी मिक्सरचं छोटं पॉट यासाठी वापरायचं की यामुळे हे तांदूळ बारीकसर वाटून तयार होतात. आता यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घेणार आहोत. आपण एक वाटी तांदूळ घेतले होते म्हणून यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं पाणी टाकायचं आहे. सर्वात आधी अर्धी वाटी पाणी टाकून हे तांदूळ आपण मिक्सरवरती छान असे बारीकसर वाटून घेऊया. मिक्सरवरती छान असे हे तांदूळ वाटून घेतल्यानंतर एका छोट्याशा कढाईमध्ये काढून घेतलेलं आहे. हे तांदूळ शक्यतोवर बारीक वाटण्याचा प्रयत्न करा, अजिबातही तांदळाचे कण यामध्ये शिल्लक ठेवू नका. वाटीमध्ये असलेलं अर्धी वाटी पाणी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि झाकण लावून हा पॉट छान असा हलवून घ्यायचा आणि पॉटमध्ये असलेलं पाणीसुद्धा आपण या कढाईमध्ये टाकून घेऊया. आता आपल्याला उकड बनवताना यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. आपण इथे एक वाटी तांदूळ वापरले म्हणूनच यामध्ये एक वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे. चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी तांदूळापासून अकरा मोदक तयार होतात. जर तुम्हाला एकवीस मोदक बनवायचे असतील तर दोन वाटी तांदूळ वापरायचे आहेत. अगदी थोडंसं यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि ही कढाई आपण गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. गॅसची पावर अतिशय कमी ठेवायची आहे. आता ही उकड आपण गॅसवरती छान अशी शिजवून घेऊया. यामध्ये पाणी टाकायचं नाही. आवश्यकता वाटल्यास यामध्ये तुम्ही एक चमचा इतकं तूप टाकू शकता. बघू शकता अगदी एकाच मिनिटामध्ये छान असं घट्ट असं हे पीठ झालेलं आहे.
हे पीठ छान असं मिक्स करत राहायचं, म्हणजे हे कढईच्या खालती चिटकत नाही. गॅसची पॉवर जर तुम्ही वाढवली तर हे पीठ कढईच्या खालच्या भागाने चिटकू शकतं. यासाठी जेव्हा तुम्ही उकड काढता तेव्हा जाड तळाचे भांडे वापरा. बघू शकता आपली उकड छान अशी तयार झाली आहे आणि गॅससुद्धा आता बंद केला आहे. ही उकड दोन मिनटं अशाच पद्धतीने हलवत राहायचं आहे, म्हणजे ही उकड छान अशी थंड होते आणि आपली कढाईसुद्धा गरम आहे. अतिशय मऊ अशी ही उकड आपली तयार झाली आहे. उकड तयार झाली हे कसं ओळखायचं? तयार केलेल्या उकडचा जर गोळा बनत असेल तर समजून जायचं आपली उकड पूर्णपणे तयार झाली आहे. आता ही सर्व उकड मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. उकड कधीही थंड झाल्यानंतरच मळून घ्यायची. ही उकड मळत असताना तुम्ही तेल किंवा गरम पाण्याचा हातसुद्धा लावू शकता. आवश्यकता वाटल्यास तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं तूपसुद्धा टाकू शकता. यामध्ये मी एक चमचा इतकं तूप टाकून घेत आहे आणि हे तूप या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. अतिशय मऊ आणि लुसलुशीत असं हे पीठ तयार झालं आहे. तयार पिठाचा आपण गोळा बनवला आहे आणि हा गोळा चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे. या गोळ्याचे आपल्याला गोल गोल बॉल बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला मोदक आकाराने किती मोठा हवा आहे त्यानुसार हे गोळे छोटे किंवा मोठे तुम्ही बनवू शकता. फार जास्त मोठे नाही किंवा फार जास्त छोटे नाही अशा आकाराचे इथे आपण मोदक बनवणार आहोत. यासाठी अशा पद्धतीचे गोळे मी तयार केले आहेत. आता आपण मोदकसाठी स्टफिंग तयार करणार आहोत. यासाठी कढईमध्ये दोन टीस्पून इतकं तूप टाकलेलं आहे आणि यामध्ये एक वाटी इतकं खोबरं किस टाकलेलं आहे. हे खोबरं किस छान असं हलकंसं गरम झाल्यावरती यामध्ये अर्धी वाटी इतका गूळ टाकून घ्यायचा आहे. इथे मी खोबरं किस वापरत आहे. जर तुमच्याकडे ओल्या नारळाचा किस असेल तर तो इथे तुम्ही वापरू शकता. हा गूळ या खोबरा किसमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आणि इथे आवश्यकता वाटल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. पण अतिशय साध्या पद्धतीने इथे मोदकाचं स्टफिंग मी तयार केलं आहे. गूळ थोडा मेल्ट झाला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे स्टफिंग छान असं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मोदकासाठी स्टफिंग आता पूर्णपणे रेडी आहे आणि हे स्टफिंग एका प्लेटमध्ये मी काढलेलं आहे. हे स्टफिंग थोडंसं थंड झाल्यानंतर याचे दोन गोळे मी बनवून दाखवत आहे.
कारण दोन मोदक मी तुम्हाला हाताच्या मदतीने कसे बनवायचे हे दाखवत आहे. बाकीचे सर्व मोदक आपण मोदक मोल्डचा वापर करूनच बनवणार आहोत. जर तुमच्याकडे मोदक मोल्ड नसेल तर अशा पद्धतीचे मोदक तुम्ही नक्कीच बनवू शकता. याआधी तुम्ही कधी मोदक बनवले नसतील तरीसुद्धा तुम्हाला परफेक्ट मोदक बनवता येतील. तयार केलेल्या उकडच्या गोळ्यापैकी एक गोळा हाती घेऊन बोटाच्या मदतीने याची वाटी बनवून घ्यायची आहे. ही वाटी फार जास्त जाड ठेवायची नाही, थोडीशी पातळच आपल्याला ही वाटी बनवून घ्यायची आहे. ही वाटी तयार झाल्यानंतर याला पाकळ्यासुद्धा पाडून घ्यायच्या आहे. दोन बोटाच्या मदतीने याला छान अशा चिमटे घेऊन घ्यायच्या, म्हणजे या मोदकाला छान अशा पाकळ्या तयार होतात. पाकळ्या तयार झाल्यानंतर स्टफिंगचा गोळा यामध्ये टाकून घ्यायचा आणि नंतर हा मोदक हलक्या हाताने बंद करून घ्यायचा व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. ही पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे. हा मोदक आपण हाताने बनवला आहे, यामुळे याच्या कळ्या थोड्याशा दबल्यासारख्या झालेल्या आहेत. ह्या कळ्या छान अशा दिसाव्या यासाठी बोटाने पुन्हा एकदा ह्या कळ्या आपल्याला दाबून घ्यायच्या आहे. बघू शकता, मोदक मोल्डचा वापर न करता अतिशय छान आणि कळीदार असा मोदक आपला इथे तयार झाला आहे. मोदक मोल्डचा वापर न करता सुद्धा आपण कळीदार असे ukadiche modak बनवू शकतो. ही झाली मोदक बनवण्याची पहिली पद्धत. आता आपण मोदक बनवण्याची दुसरी पद्धतसुद्धा बघूया. यामध्ये मोदक मोल्डचा वापर करत आहे. बघू शकता, अशा पद्धतीचा मोदक आता आपण बघणार आहोत. सर्वात आधी स्टफिंगचे अशा पद्धतीचे बॉल्स बनवून घ्यायचे आणि नंतरच हे मोदक तयार करायचे. पण तयार केलेल्या उकडच्या गोळ्यांपैकी एक गोळा घ्यायचा आणि हा गोळा मोदक मोल्डला दोन्ही साईडने लावून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. नंतर हा मोदक मोल्ड बंद करून घ्यायचा आणि ही उकड या मोदक मोल्डमध्ये सर्व बाजूंनी एकसारखी पसरवून घ्यायची. एक्स्ट्रा उकड बाजूला काढून घ्यायची आणि यामध्ये खोलगट भाग तयार करायचा. या खोलगट भागामध्येच आपण स्टफिंग भरणार आहोत. स्टफिंगचा गोळा छान असा भरून घ्यायचा आणि बोटाने छान असा प्रेस करायचा. जिथून आपण स्टफिंग भरलेला आहे त्या भागावरती उकडची छोटीशी पारी लावून घ्यायची आहे. यामुळे यामधलं स्टफिंग बाहेर निघत नाही आणि मोदक पांढरे शुभ्र असे तयार होतात. छान अशी पारी लावून प्रेस करायची, म्हणजे ही पारी बाहेर निघत नाही. ही झाली मोदक बनवण्याची दुसरी पद्धत. हा मोदक हलक्या हाताने बाजूला काढून घ्यायचा. आता आपण मोदक बनवण्याची तिसरी पद्धत बघूया.
तयार केलेल्या उकडच्या गोळ्यापैकी एक गोळा मोदक मोल्डमध्ये टाकून घ्यायचा. हा गोळा मोल्डमध्ये टाकल्यानंतर सर्व बाजूंनी एकसारखा पसरवून घ्यायचा, म्हणजे या मोदकाला छान अशा कळ्या पडतात. ही उकड सर्व बाजूंनी एकसारखी पसरवल्यानंतर मध्यभागी असलेली उकड बाजूला काढून घ्यायची आणि यामध्येच आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. जेवढं स्टफिंग बसेल तेवढं स्टफिंग आपल्याला दाबून भरून घ्यायचं आहे आणि मोदक मोल्ड छान असा दाबून घ्यायचा आहे. यामधलं स्टफिंग बाहेर येऊ नये म्हणून उकडची थोडीशी पारी पुन्हा एकदा याच्या खालच्या भागावरती आपल्याला लावून घ्यायची आहे. ही पारी लावत असताना छान अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे मोदक उकडताना ही पारी वेगळी होत नाही आणि आपले पांढरे शुभ्र मोदक तयार होतात. जर ही पारी निघाली तर मोदकचा कलर बदलतो. अतिशय कळीदार आणि पांढरा शुभ्र असा हा मोदक आपला तयार झाला आहे. अशाच पद्धतीने मी हे सर्व मोदक बनवले आहेत. तुम्हाला साधी वाटेल ती पद्धत वापरून तुम्ही हे मोदक बनवू शकता. एका इडली पात्रामध्ये दोन ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे आणि यावरती इडली स्टँड ठेवलेला आहे. या इडली स्टँडला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि नंतर आपण तयार केलेले सर्व मोदक यावरतीच ठेवून घ्यायचे आहे. हे मोदक आपण इडली पात्रामध्ये उकडत आहोत. हे इडली पात्र आता गॅसवरती ठेवून घ्यायचं आणि गॅस सुरू करायचा. मीडियम फ्लेमवर पंधरा मिनटं हे मोदक छान असे उकळून तयार आहेत. मोदक उकळल्यानंतर अतिशय छान आणि मऊसूत असे झालेले आहेत. मोदक उकळल्यानंतर पाच ते दहा मिनटं थंड करून घ्यायचे आणि नंतरच हे मोदक या इडली स्टँडमधून बाजूला काढायचे. बघू शकता किती छान असे हे मोदक तयार झाले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.